कुमारबागेजवळ एकाचा रेल्वेखाली सापडून जागीच मृत्यू. उदगीर शहरातील हनुमाननगर कुमारबागेजवळ एकाचा रेल्वेखाली सापडून मृत्यू झाल्याची घटना 8 एप्रिल रोज सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की कुमारबागेजवळ रेल्वे रुळावर एक व्यक्ती मृत अवस्थेत पडलेला असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले. नागरिकांनी या घटनेची माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच ग्रामीणचे बीट जमादार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बंटी कांबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. सदर व्यक्तींची ओळख पटली असून किरण मारुती सोनकांबळे, वय 32 वर्ष, राहणार भेंडेगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, हल्ली मुक्काम हनुमाननगर उदगीर असे मृत व्यक्तींचे नाव असून तो हॉटेलमध्ये वेटरचे काम करीत होता. हनुमाननगर येथे तो भाड्याने राहत होता, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे.